पालघर जिल्ह्यातील डहाणू शहर ग्रामीण भागात सीएनजी वाहनांची संख्या झपाट्याने वाढली आहे, परंतु सीएनजी पंपांच्या अपुऱ्या संख्येमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. डहाणू तालुक्यात चारोटी येथे एकमेव सीएनजी पंप असल्याने या ठिकाणी दिवसभर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतायत. तर या पंपावर डहाणू चारोटी भागातील धारकांऐवजी प्रवास करतेवेळी पालघर, मुंबई, गुजरात या भागातील धारक सुद्धा सीएनजी भरण्यासाठी जात असतात. मात्र कधी कधी या पंपावरील इंधन संपल्यावर अनेकांना माघारी फिरण्याची वेळ येते. त्यामुळे या तालुक्यात सीएनजी पंप अधिक संख्येने सुरू करण्याची मागणी वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. अनेक वर्षापासून ही मागणी होत असताना आणि वाहनांची गर्दी सातत्याने वाढती असताना सीएनजी इंधनाची मागणी देखील वाढती आहे. तालुक्यात सीएनजीचे अनेक ग्राहक वाहनधारक आहे, मात्र सीएनजी अभावी त्यांना पेट्रोल डिझेलचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे या भागात अजून अधिक संख्येने सीएनजी पंप सुरू करण्याची मागणी होत आहे.